ओ, व्हिडिओ चालू आहे डायरेक्ट.
असं झालं. Hello, hi guys, welcome back to my YouTube channel. आणि सर्वप्रथम सगळ्यांना हॅप्पी होली. आणि इथं होळी सेलिब्रेशन आमचं चालू होतं आणि तुम्हाला होळी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि कॅमेरामॅन सगळे रंगात आलेले होते <laughs> आणि ह्या आमच्या गल्लीतल्या सगळ्या फ्रेंड होत्या माझ्या आणि काकून ते पण आलेले होते. आणि सैराट गाण्यावर हा व्हिडिओ आहे. व्हॉइस ओव्हर बघू आता काय कॉपीराईट येतं की नाही येत, त्याप्रमाणे ठरवलं जाईल आता पुढे काय करायचं काय नाही. कॅमेरामॅन जास्तच रंगात आलेला होता. <laughs> कॅमेरामॅनने सगळ्यांना नाचवलेलं होतं, ज्याला डान्स येत नाही त्याला पण नाचवलेलं होतं. तुम्ही व्हिडिओ माझे शॉर्टमध्ये बघितलेच असतील. आणि ब्लॉग येण्यासाठी थोडासा उशीर झाला कारण एडिटिंग एडिटिंग करणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि एडिटिंग करायला खूप त्रास होतो, म्हणून मग थोडं विचारपूर्वकच एडिटिंग केलेलं आहे आम्ही हे. आणि ह्या आहे माझ्या अंगावर कलर टाकणाऱ्या आमच्या दणकेबाई. <laughs> दणकेबाई पण रंगात आलेल्या होत्या, झिंग झालेलं होतं त्यांना आणि <laughs> झिंग आलेलं होतं आणि समोसा चालू होतं, सैराट झालं जी. <laughs> आणि काका आमची जुगलबंदी बघत होते आणि आहो इकडून तिकडं तिकडून इकडं चालू होतं. आणि आयुष्यात आयुष्यात परी पण बघा किती सुंदर डान्स करतीये, तिला पण खूप मजा येत होती.
लंगडी खेळत होते.
आणि आयुष्यात पहिल्यांदा जन्म झाल्यापासूनची ही पहिली होळी अशी आहे की ही रंगीन झालेली आहे. आणि <laughs> रंगीन म्हणजे रंगीनच आहे खरंच. बघू शकता तुम्ही रंगीन आहे की नाही, तुम्हीच कमेंट करून सांगा. आहो आहोला काय झालं आज, <laughs> डान्स कसे करताय?
अहो लंगडी खेळत आहे. अहो लगे लंगडी खेळत आहे.
अरे बापरे, समोर ओढलं आणि किती खुश झाले बघा. चेहऱ्यावरचं रिॲक्शन किती भारी, की त्यांना खूप भारी वाटत होतं. ते पण कधी एवढा डान्स केलेला नव्हता त्यांनी. त्यांनी मला नंतर सांगितलेलं की मी पहिल्यांदा एवढी होळी खेळलो म्हणून. परी बघा, परीचा ठुमका कसा आहे, कलर काही सोडत नाही आमची बाई आणि ठुमुक ठुमुक डान्स करते छानपैकी. आणि हे आहेत माझे काका काकू आणि अलीकडच्या आहेत पाटील ताई, ही आहे जयश्री ताई आणि हा आहे सौरभ डीजेवाला, डीजेवाले बाबू मेरा गाना चला दो.
आणि दणकेबाईचं डिस्कस चालू होतं, काय करायचं काय नाही, डा गाणं चेंज कर वगैरे. आणि आता चालू झालेलं गाणं कोणतं माहिती आहे का? पाटलांचा बैलगाडा. आणि बघू शकता तुम्ही, पाटलांचा बैलगाडा एकच नंबर झालेला आहे जोरात. आणि जयश्रीताई आणि समू ह्या दोघीजणी खूप छान डान्स करत होत्या. आम्ही फक्त मध्ये मध्ये नाही म्हणून त्यांना सपोर्ट करत होतो. आणि तिकडे पलीकडे आयुष पण बघा होळी खेळतोय आणि नाचतोय, पण त्याला नाचता येत नाही, खूप लाजतो म्हणून तो आलेला नाही. आणि इकडं चालू होतं. आणि इकडे आता कृष्णाचं गाणं लागलेलं होतं, मुरली मुरली वाजवितो काना तुझ्यासाठी, हां तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
आणि काकाचं रिॲक्शन बघा, काका सगळ्यांचा डान्स बघत होते. आणि इकडं आमचे पवन राजे <laughs> पवन राजे पण डान्स करत होते. पहिले पहिले नाही आले, नंतर आले, ओढून ओढून आणल्या गेलं सगळ्यांना. आणि ह्या मोकळ्या केसाच्या कोण आहे बे?
मीच आहे ना.
<laughs> नाही ना, या आहे त्या काकूच्या शेजारी राहता, मैत्रिणीच आहे, पण त्यांना ते तब्येतीच्या याने सूट होत नव्हतं म्हणून त्यांना घेतलं नाही व्हिडिओ याच्यामध्ये, आल्या नाही त्या होळी खेळण्यासाठी.
हा हा हा.
आणि आता पाटीलताई आलेल्या आहे. पाटीलताईंना ड्रम आणायला सांगितला होता मी, त्या म्हणे नाही भांडणं होतील, मी ड्रम नाही आणणार. म्हटलं मी भांडून घेईन, तुम्ही घेऊन या.
<laughs>
<laughs> म्हणून पाटीलताई गेलेल्या आता ड्रम आणण्यासाठी आहोंच्या पाठीमागे. आणि समूचा जल्लोष बघा, समू पण आयुष्यात पहिल्यांदा एवढं कोणासोबतच नाचली नसेल, एवढं फर्स्ट टाइम होळी झालेली आहे.
हो, पहिल्यांदा पहिल्यांदाच.
आणि आपला कॅमेरामॅन कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
अरे वा.
आणि इन्स्टाला एवढा व्हायरल झालाय कॅमेरामॅन, अख्ख्या पिसादेवीमध्ये एक हजार शेअरिंग झालेली आहे. इन्स्टाला बघा तुम्ही किती शेअरिंग झालेली आहे. आणि ही आहे आमची सोनूची मम्मी, ती गावाकडची नाही बरं, हसनाबादची. ही इकडं आमच्याकडे पण एक सोनूची मम्मी आहे. हा हा दणकेबाईचा ठेंगा
तुझ्यासाठी आले वनात.
ठेका बघा ठेका. अरे सोनूची मम्मीला काय झालं, अचानकच नाचायला लागले.
आओ बाहेर, आओ बाहेर.
अरे बाप रे बाप, कंबर इतकी दुखली दुसऱ्या दिवशी विचारू नका. मग काय राडाच राडा. कसा वाटला? आणि परी बघा जयश्रीताईने उचलून घेतलेले, लाडाची मावशी आहे. लाडाच्या मा- आली बर का समू, आली बर का. <laughs> समू कॅमेरा शोधत होती, कॅमेऱ्याची शूटिंग कुठं चालू आहे बा. काकाचा ठेका बा आपल्या, काका एकच नंबर आहे बाबा डान्सर. आणि इतके छान डान्स करत होते ना काका, एक्सप्रेशन भारी एकदम.
एक्सप्रेशन किंग.
आणि सी आय डीमध्ये काम केलेले मॅन आहेत ते, साधे सुधे नाही आहे. पिक्चरमध्ये पण काकांनी काम केलेलं आहे. तुम्ही सी आय डीचे तीनशे बेचाळीस हा भाग बघू शकता, सी आय डीमध्ये काका आहेत. आणि इकडं सौरभचं आणि समूचं चालूच झालं. आणि आहो काय लंगडी घालताय काय?
नाही नाही, परिचय.
आणि इकडं चालू आहे बाबा आणि नातीचं फोटोशूट आणि कलर लावा लावी चालू आहे इकडं. आहा आहा, परी बघा कशी दिसते. अरे बापरे, समू अंगात आलं का? <laughs> आंबाबाईचं गाणं चालू होतं इथं. कोणतं का बाई गाणं?
अं, अं, नाही,
वारं भरलं या अंगात, वारं भरलं या,
कोणतं गाणं होतं ते?
काय जे असेल ते. <laughs> आणि अरे बापरे, सम
अन काळूबाईचं वार माझ्या काय पुढं?
भरलं अंगात हे चालू होतं.
हा,
आणि हे आहे आपले सोनूचे पप्पा, <laughs> सोनूची मम्मी सोन रेड शर्टवाले.
रेड शर्ट.
ते पाणी मारलं की पळून जायचे, तिकडं आशू पाणी मारत होता आणि डोक्याला हात लावणारे ते आहे सोनूची मम्मी. ही आणली पकडून आणि सोनूचे पप्पा.
अरे बापरे, अरे बापरे, धाव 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 धाव.
आणि वा एकच नंबर.
हा,
आणि इथं गाणं कोणतं चालू होतं, पण गाणं हे काळूबाईचंच चालू होतं. आणि सोनूची मम्मी आणि सोनूच्या पप्पाची जुगलबंदी बघू शकता तुम्ही. अरे बापरे बापरे, काहीच भाव देईना सोनूच्या मम्मीला सोनूचे पप्पा. असं का बरं होतंय? हा हा ठुमका तर पहा एकदा. <laughs> ठुमका, काळूबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. आणि सोनूची मम्मी थकून जायच्या खूप, पण सोनूचे पप्पा एकदम रंगीन मॅन आहे बाबा. अरे बाप, आणि मी तर काय करते. <laughs> आणि सौरभ पहा, सौरभ डीजे वाला, सौरभचा डीजे चालू होता आणि बिचारा एका शब्दातच डीजे घेऊन आला. सौरभ आज आपल्याला डान्स करायचा म्हटल्यावर लगे म्हणे ताई तुम्ही म्हणशाल तसं, लगेच आला आणि डीजे वगैरे तयार झाला, लगे मस्तपैकी डान्स पण चालू झाला. आणि
चिकनी.
इकडे चालू होतं चिकनी चमेली पहा समूची माझी. <laughs> मला तर डान्स येत नव्हता तरी पण समूचं बघून बघून मी करत होते. हा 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 हे काय. आणि जितू भैया पण आलेले होते, शेजारच्या जयस्वाल भैयाच्या दुकानवरचे मित्र. नंतर खूप मजा आली, सगळेजण गल्लीतले होते आणि खूप सपोर्टिव्ह आहे सगळेजण, लेडीज पण आणि जेंट्स पण. हा हा सोनूच्या बाप्पाचा ठेका. <laughs> अरे बापरे, खूपच भारी वाटत होतं. चिकनी चमेली चालू होतं इथं. <laughs> आणि आहो पैसे उडत होते का, नोटा तर काही दिसत नव्हत्या इथं, पण मग तरी पण सौरभ काय करतोय, वर हात करतोय नुसतं. अरे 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 सोनूचे पप्पा काय करताय. खूप भारी म्हणजे होळी सेलिब्रेशन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सौरभ काय करतोय, पंख उडवतोय मोराचे, मोराचे पंख उडवतोय सौरभ.
सौरवलो.
आणि ही आहे सोनू, हे सोनूची मम्मी पप्पा आणि ही सोनू आहे माझ्या शेजारची. आणि प्रत्येक शॉर्ट व्हिडिओला म्हणजे त्या एका दादांच्या अमोल बनसोडे म्हणून यांची कमेंट आलेली की ताई मी तुम्हाला म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरून नाही ओळखलं, तुमच्या डान्सवरून ओळखलेलं <laughs> शॉर्ट व्हिडिओमध्ये.
तारीफ करतोय का बेइज्जती करतोय तेच कळालं नाही मला.
आणि आणि हसत पण होता तो. आता नेमकं कोणत्या अर्थाने म्हणला तो काही माहीत नाही, तो व्हिडिओ बघेल तर मग तो करेल कमेंट कोणत्या अर्थाने तो बोललेला आहे. आणि कमेंट करायलाच काकाने उडवले पैसे.
पैसे उडवले बाबा काकांनी.
आणि इकडं आहे आपले अभिजित जयस्वाल भैया, ब्लॅक शर्टवाले.
नैनाताई नव्हत्या इथं, नैनाताई असत्या तर अजून मज्जा आली असती, कारण की त्या माहेरी गेलेल्या होत्या होळीसाठी. आणि इकडे बघा सोनू, सोनू काय भारी डान्स करते, बापरे. सोनूच्या पप्पासोबत नशीब लागतं मुलीसोबत डान्स करण्यासाठी, पण कोणाच्या नशिबात नसतं, पण मुलीसोबत डान्स करणं म्हणजे हे खूपच भारी.
खरंच.
परी मध्ये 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 करते. आणि इथे चालू होतं चिकनी चमेलीच अजून गाणं. बघू आता आवाज छोटा आहे गा सॉन्गचा, तरी पण कॉपीराईट येतं की नाही माहीत नाही. आणि ही बघा आमची मग्ग्यावाली <laughs> दणकेबाई मग्गा घेऊन नाचते चक्क. आणि आयुष्यात दणकेबाई सुद्धा पहिल्यांदा नाचलेली असणार एवढी. हा हा मग्गा कुठं चालला, मागं जायचं तर पुढं पुढं येतोय मग्गा. आणि बघू शकता किती छान प्रकारे डान्स वगैरे, खूप मजा आली. बोर चालू केलेली होती पाण्यासाठी तर, कारण ड्रमातलं पूर्ण पाणी संपलेलं होतं ऑलरेडी. आणि आता पदर घेऊन नाचते बाई, बघू शकता तुम्ही ठेका तर कसा घेतलाय बघा.
बा
<laughs> आणि सगळेजण, आणि ते व्हाईट शर्टवाले आहे त्या मग्ग्यावालीचे
मिस्टर
मिस्टर <laughs> मग्ग्यावाली आमची दणकेबाई फेमस युट्यूबर नाही आहे तरी पण फेमस गल्लीवाली आहे. <laughs> आणि बापरे मुन्नी बदनाम होई चालू झालेलं आहे इथं, त्याच्यामुळं आता समोसा ठेका बघा कसा आहे.
धन्यवाद.
आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच आहे मुन्नी बदनामचा.
मला कोण ओढलं यार इथं?
<laughs> पण तरी ती किती ओढलं तरी पण ती कॅमेऱ्यासमोरच येत होती हळूहळू, आणि ठुमका मार ठुमका मार अशी म्हणत होती. आणि बोर चा दोन बोर चालू केलेल्या होत्या, एक आपला आणि एक शेजारच्या जयस्वाल भैयाचा. आणि बोरचं पाणी दोन तीन तास चार तास म्हणजे तरी किती वाजता चालू केलेलं बाई आपण ना डान्स करणं, अकरा ते साडेदहा ते चार वाजेपर्यंत डान्स केला, बरोबर चार वाजेपर्यंत.
अकरा साडे दहा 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 हम्म.
नाश्ता करून ब्रेक के बाद परत आलेलो आहे. आणि आणि इकडं मुन्नी बदनाम पहा, मुन्नी पहा, मुन्नी आवडली का सगळ्यांना नक्की कमेंट करून सांगा. हा आहे आपला कॅमेरामॅन, तुम्ही हिला ओळखताच. आणि किती मिनिटाचा, पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ होतोय हा तरी पण. आणि मुन्नी बदनाम पहा, मुन्नी तिकडं चालली आहे पण कॅमेरा काही सोडत नाही, मुन्नी परत पलटी आणती. <laughs> आली आली.
आले बाबा परत मी.
<laughs> आणि खूप छान पण वाटत होतं. आणि आपली आता बोर बंद केलेली होती, आता शेजारच्या भैयाची बोर लावणार आहोत थोड्या वेळाने, कारण की खूप वेळची बोर चालू होती म्हणून आता बंद केलेलं आहे पाणी. ड्रमात पाणी टाकून ठेवलेलं आहे. आणि भुका पण लागल्या होत्या भरपूर. आणि नंतर भजे पण आणले होते शेजारच्या दादा दादानी, पण तो व्हिडिओ घेतलाय की नाही माहीत नाही, पण बघू आता आलेला आहे की नाही व्हिडिओमध्ये.
बाया
आणि समूचा डान्स मला आवडला म्हणून मी तिला मिठी पण मारलेली होती. आणि कधीही न विसरणारा क्षण होता हा, की डान्स करता करता एवढं प्रेम उतू चाललं होतं की विचारू नका. आणि सोनू काय ड्रमा ड्रमात जाऊन आंघोळ करते की काय, स्वतः पण घेते पाणी अंगावर आणि दुसऱ्यांच्या पण टाकते. कोणीच कोणाला कशाचंच भान नव्हतं, एवढं भारी वाटत होतं ना, कोण काय बोलतंय त्याच्याकडे तर लक्षच नव्हतं बिलकुल. आणि कोणी कोणाला गिनत नव्हतं, ज्याचे त्याच्या सगळे तालामध्ये होते.
गिनतच नव्हतो.
सोनूला सांगत होती मी, सोनू गाणं चेंज कर, लेकरं पण खूप छान होती आणि म्हणजे लगेच ऐकायचे. लगेच गाणं वगैरे चेंज करून आली सोनू पण. आता हे कोणतं गाणं आहे बघू आपण, एकच मिनिट. आणि हे आहे चंद्रा सॉन्ग. बघा कसा ठेका धरला आहे समूनी पण आणि सगळ्यांनीच. आणि सौरभचा डान्स कुठे आहे बाई मग तो?
याच्यामध्येच आहे.
हा का, सौरभनी टोपी घालून डान्स केलेला ना. आणि खूप छान वाटत होतं. बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल हा ब्लॉग. असा ब्लॉग कधीच म्हणजे शूट पण केलेला नाही आहे. आणि हे काय आहे, <laughs> चंद्रा, चंद्रा चालू आहे.
हम्म, हम्म.
नाही नाही, जरा जपून दांडा धर हे सॉन्ग चालू आहे.
नाही ना का, चंद्रात चालू आहे.
हो बाई, नाही ना बाई, चेंज केलेलं ना, बघ ना.
हाव ना माय. नाही ना, नाही ना, चंद्रात चालू आहे.
डोळ्यामध्ये पूर्ण कलर गेलेला होता, काहीच दिसत नव्हतं, तरी पण नाचतच होतो. आणि हे काय गंगूबाई पाठीमागची, आहा गंगूबाईनं ठेका धरलेला.
बाय
अरे दमले सोनूचे पप्पा, दमले होते.
बाय, काय चालू आहे?
असा डान्स कधीच केलेला नाहीये बापरे आयुष्यात.
हा, चंद्राचे, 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 मी सांगते ना, चंद्राचे.
आणि
बघ ना, लुक लुक नारा दिवा.
रातर होया लुक लुक नारा दिवा, ठुमका बघा. <laughs> एकदम भारी वाटत होतं. सोनूच्या पप्पाला पाणी बिलकुल आवडत नव्हतं. आ हा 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 तालातच होते बाई, एक नंबर म्हणत होते, एक नंबर सॉन्ग आहे चंद्रा. आणि सोनूच्या डोळ्यात गेलं होता कलर, म्हणून ती आता चालली चेहरा धुवायला. आणि हा होता बाण. बाण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अ हाय चंद्रा रात रंगीन ही रंगुनी <laughs> चंद्रा.
चंद्रा. <laughs>
ठुमका तर काही हे होत नव्हता बाई, पूर्ण ओले झालेलं होतं. अरे अरे कॅमेरामॅनकडे लक्ष होतं हिचं पूर्ण, ही कोणाला काहीच गिनत नव्हती. अरे बाप, सौरभ तर लयच ताल आलता बाबा सौरभला.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ, आता बघ.
सौरभचा ठुमका सबसे आला कातील.
गौतमी पाटील.
गौतमी पाटीलच्या पुढं रंगात आला होता आणि तो रंगात आला म्हणून सगळे शांत बसत होते, कारण की नाचायला तो जागाच देत नव्हता. आणि समूचा त्याचा जयस ठेका धरला. अरे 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 नागरगोजे काका जागीच गोल गोल घुमत होते एक.
आणि कशी झाली आमची होळी नक्की कमेंट करून सांगा. आयुष्यात कोणी अशी होळी खेळलेली नसणार, एवढी छान होळी खेळली. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आजचा ब्लॉग बघायला विसरू नका. आणि डान्स तर अजिबात मिस करू नका. सगळ्यांनी डान्स बघायचा आहे, ब्लॉग बघायचा आहे. Thank you for watching. Bye bye.